श्रावण महिन्यातील चौथा सोमवार व कृष्ण योग साधत हजारो अद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भगवान त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती गेले तीन दिवसापासून पावसाचा जोर व हवेमध्ये गारवा असून देखील अद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे आज भाविकांनी मोठी गर्दी केली होती शनिवारी व वा रविवारी मोठ्या संख्येने शहरी नागरिकांनी ब्रह्मप्रदक्षिणा केली दिवसभर जोरदार पाऊस व गारवा असून देखील रविवारी सायंकाळपासूनच प्रदक्षिणेला भाविकांची गर्दी सुरू झाली हरहर महादेव जयघोष करीत भाविक प्रदक्षिणेला जात होते अधिक भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा केली पावसामुळे प्लास्टिक चांगलीच विक्री झाली भगवान त्र्यंबकेश्वरांच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या पूर्व दरवाज्यातून धर्मदर्शन तर मंदिराच्या उत्तर दरवाज्यातून पेड दर्शन व नेमून दिलेल्या वेळेस स्थानिक नागरिकांना दर्शनासाठी सोडण्यात येत होते धर्मदर्शन व देणगी दर्शनासाठी मोठी रांग लागली होती त्र्यंबक राजाचा पालखी सोहळा दुपारी तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वरांच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली पाना फुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वरांचा पंचमुखी सुवर्णमुखवटा बँडच्या तालावर वाजत काजत पालखी कुशावर तीर्थवर आणण्यात आली या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वरांची पूजा अभिषेक करण्यात आला वंश परंपरागत पुजारी वेद मूर्ती चिन्मय फडके यांनी पूजा विधी पार पाडला तर शार्गिद म्हणून यज्ञेश कावणेकर मंगेश दिघे संजय दिघे कुणाल लोहगावकर यांनी सेवा बजावली भगवान त्र्यंबकेश्वरांच्या आरतीची चे वंश परंपरागत मानकरी हरदास वेदमूर्ती गंधर्व वाडेकर यांनी आरती म्हटली आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली भगवान त्र्यंबकेश्वरांचा मुखवटा काही क्षण सभा मंडपातील कासवर ठेवण्यात आला यावेळी भाविकांनी बोलीचा जयघोष केला यानंतर मुखवटा परत देवस्थानच्या कार्यालयात नेण्यात आला या ठिकाणी भगवान त्र्यंबकेश्वरांचा सुवर्ण सुवर्णमुकोटा व रत्नजडीत मुकोट्याचे दर्शन भाविकांना घडवण्यात आले या दरम्यान त्र्यंबकेश्वराचे प्रदोष पुष्प पूजक वेदमूर्ती डॉक्टर ओमकार उल्हास आराधी यांनी गर्भगृहात प्रदोष पूजा संपन्न केली भगवान रजत उत्कृष्ट श्रंगार करून आरती केली या सोहळ्यात मंदिर संस्थेचे विश्वस्त कैलास भुले स्वप्नील शिला रुपाली भूताडा यांच्या देवस्थान ट्रस्ट अधिकारी कर्मचारी शेकडो भाविक सामील झाले होते कुष्यावर तीर्थ स्थानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती जवळपास एक लाखाच्या आसपास भाविकांनी आज येथे हजेरी लावली पोलीस निरीक्षक बिपिन शिवाळे व सहकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त लावला होता त्याचप्रमाणे महाराष्ट्र सुरक्षा बलचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड महिला सुरक्षा पर्यवेक्षक योगिता टोके सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड आनंद पाटील विजय शिंदे व त्यांच्या सहकार्याने चोख बंदोबस्त ठेवला होता एनसेन न्यूज साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे त्र्यंबकेश्वर